ट्रॅक्टर पकडले मी पोलीस स्टेशनला जमा करतात किंवा वारेमाप दंड.
आता सध्या कुठं जमा आहेत ते?
आत्ता मला नेरळवरून आमचे मंडल अध्यक्ष पप्पू मसने त्यांचा फोन आला होता की काही शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर नेरळ पोलीस स्टेशनला नेलेत.
हां.
आत्ता अजून काय कारवाई झाली कळलं नाही, पण म्हटलं आपण एक निवेदन देऊन तुम्हाला, मी RTOंना पण निवेदन देणारच आहे आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने, पण तुम्ही पण पाठवा की बाबा ह्या पर्पज करता तुम्ही ट्रॅक्टर अडवू नका.
बरं, अच्छा. येस येस, ठीक आहे. पाठवू आपण, काय आजच पाठवतो. येस येस, शेतीसाठी नुकसान झालेलं, बरोबर.
एक तर आपलं अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे, परत आता हे सीझन जर गेला तर शेतकऱ्याला वर्षभराला काहीच पीक नाही, त्याच्यावर उपासमारीची वेळ.
काय बरोबर.
15 दिवस आता.
कळवू आपण, कळवू.
सहानुभूतीपूर्वक त्याचा शेतीच्या कामाचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा. आज शेतकरी घाबरतो की आम्ही ट्रॅक्टर नेऊ का नको शेतात, मग तो नांगरेल कसं, आता बैलजोड्या नाही, आता मेकॅनिझम आलेलं आहे, आता कोणी एवढं फार मोठं त्या बैलाच्या नांगरावरती कोणी एवढं अवलंबून नाही. भले स्वतःचा ट्रॅक्टर नसला तरी भाड्याचा घेतो आणि मग तो काम करून घेतो.
काम करू.
त्यामुळे त्या अशी परिस्थिती होते. तर आपण आपल्या थ्रू जर गेलं ना एक की बाबा अशा पद्धतीत हे करू, तसंच मी निवेदनामध्ये म्हणतोय की हां, आणि मी आज दुपारी किंवा उद्या RTOंची भेट घेणारच आहे प्रत्यक्ष.
कळवतो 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 तुमच्या भावना, काही अडचण आजच जाईल आज भेटला तरी लक्षात येईल तुमच्या, तिथं गेले निवेदन, मी बोलून घेतो ती यावेळी.
<laughs> चालेल, मी निवेदन.